हरिहरेश्वर भेंडखोल भंडारी समाजाच्या वतीने श्रीराम प्रतिमेचं पूजन करत प्रभू रामचंद्राचे घेतले आशीर्वाद. पौष शुक्ल द्वादशी विक्रम संवत 2080 सोमवार दिनांक 22 जानेवारी 2024 या शुभदिनी अयोध्येमध्ये प्रभू श्रीराम जन्मभूमी येथे प्रभू श्रीरामाच्या नूतन बालमूर्ती नवनिर्मित श्रीराम मंदिरातील गर्भगृहात स्थापित करून तिची प्रतिष्ठापना करण्यात येत असल्याने अखंड भारतभर प्रत्येक घराघरांमध्ये प्रभू श्रीरामाचे अक्षता पूजन, प्रभू श्रीरामाचा जयघोष दिवसभर प्रत्येकाच्या मुखातून होत आहे. याचाच एक भाग म्हणून भेंडखोल हरिहरेश्वर येथे श्री उत्तरमुखी मारुती मंदिर येथे भंडारी भेंडखोल समाज अध्यक्ष विराट मयेकर तसेच सर्व पदाधिकारी आणि समाजातील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ तसेच सर्व मंडळी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये प्रभू श्रीरामाच्या प्रतिमेचं पूजन करून प्रभू श्रीरामाचे श्री हनुमंतरायाचरणी मंगल अक्षताचे पूजन करत मंगल आरती, विजयाची गुढी उभारत दुपारी महाआरती, महाप्रसाद, सायंकाळी लक्ष दीपांची उधळण करत रात्री अखंड भेंडखोल समाज बांधव एकत्र येऊन श्रीराम जय राम जय जय राम अखंड हरिनाम या प्रकारे सुंदर नियोजन करत आजचा हा दिवस सर्वांच्या साक्षीने सुंदर बनवत प्रभू रामाचा आशीर्वाद घेत अयोध्येमध्ये न पोहोचता आल्यामुळे प्रभू रामाचा जो दास क्षणामध्ये उड्डाण करून कुठेही पोहोचवण्याचं सामर्थ्य त्याच्यामध्ये आहे, त्या प्रभू श्रीरामाच्या दासासमोर मारुती रायाचरणी सबंध दिवसभर उपस्थित राहून भेंडखोल भंडारी समाज बांधवांनी तसेच पंचक्रोशीतील सर्व बांधवांनी उपस्थित राहून हा दिवस मंगलमय आणि भक्तिमय बनवला. Bureau report, Tej Marathi news.